आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव येथे आदिवासींच्या जमीन व त्यांच्यावर झालेल्या अत्याचार विरोधात मालेगाव अपर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बिराड आंदोलन.
प्रतिक्रिया अशी आहे की मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मला बोलण्याचा अधिकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेला आहे. जे आदिवासी गरीब दुबळ्यांच्या ज्या जमिनीवर ज्या भूमाफियाने जो अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार तर केला, यांचे घरदारं तोडले, यांना मारहाण झाली आणि पोलिसांनी बळाचा वापर करून गडकरी मॅडम यांनी यांना तीन चार तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवला, धमकी दिली आणि यांना न्याय मिळण्यासाठी माननीय शेखर पगार यांनी यांच्या एका आवाजावरती सगळे अत्याचारित पीडित लोक माननीय अपर जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर न्याय मागण्यासाठी बसले.
आवाज ते स्पीकर आवाज येतो स्पीकर आवाज येतो.
पण दुर्दैव असा, आपण म्हणतो की आपला भारत देश हा आजाद झालेला आहे, परंतु आजच्या या बिकट परिस्थितीमुळे का असं कळतंय की हा आजाद अजून झालेला नाही, आपण गुलामामध्ये जगतोय असं वाटतंय. एकही अधिकारी, एकूण हजारो अधिकारी फिरतात, तहसीलदारपासून ते अप्पर जिल्हाधिकारीपर्यंत व त्यांचे चमचे फिरतात असे, परंतु इंटरनॅशनल मीडियावाले फिरतात. आणि मी आजपर्यंत तीन दिवस झाले मी बघतो की सगळे मीडियावाले येतात, हॉटेलवरती चहा पितात, परंतु एकही इंटरनॅशनल मीडिया जे की मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आणि बाकी इतर इतर मंत्र्यांच्या पर्यंत ही बातमी पोचेल, गरिबांचा आवाज त्याच्यापर्यंत जाईल, जे की जेणेकरून विधानसभेत आवाज उठेल, यासाठी एकही इंटरनॅशनल मीडियावाले बातमी छापत नाही. परंतु मी एक बघितलं की काही मीडियावाले असे तळवे चाटू आहेत की एखाद्या पुढारीने, एखाद्या राजकीय व्यक्तीनं अथवा एखाद्या मोठ्या सिंग is king ज्याचं नाव गाजलेलं आहे अशा व्यक्तीने जर साधी बातमी छापायला जर लावली तर हे उन्हातान्हात उड्या मारत मारत पळतील, त्या बातम्या छापतील. परंतु जे गोरगरीब आहे, जे ज्यांच्यावर खरंच अत्याचार अत्याचार झाला, अन्याय झाला, अशा लोकांची ती बातमी छापणं अत्यंत आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि मी ते मला वाईट वाटलं की तुम्हीच फक्त सारखे दोन तीन मीडियावाले जी बातमी छापतात, आपण.
तरी लाजवेल असं कार्य मालेगावच्या ज्या काही पोलीस निरीक्षक आहेत गडकरी मॅडम यांनी केलं. अक्षरशः आंदोलन चालू असताना त्यांनी माणसं पाठवली आणि ते घरं तोडायला लागले. मग आदिवासींच्या घरं तोडण्याचा अधिकार गडकरी मॅडमांना आहेत का? एक पोलीस प्रशासनाचा अधिकारी किती मोजल असू शकतो आणि त्या पोलीस प्रशासनाचा अधिकारी जर आदिवासींवर आणि गोरगरिबांवर अन्याय करत असेल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की गडकरी मॅडमांची सखोल चौकशी करून त्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि ज्या लोकांनी घरं तोडली, ज्या भूमाफियांनी यांना मारहाण केली त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि या आदिवासी बांधवांचे यांना या ज्या जमिनी आहेत यांना मिळाव्यात. आज देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आली, आजही आदिवासी बांधव वाडी वस्तीवर व मळ्या खळ्यात जंगलात राहतात, त्यांना आज सुद्धा मानवासारखी वागणूक दिली जात नाही. मग जर पोलीस प्रशासनासमोर घरं तोडले गेले, त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्याच लोकांना पोलीस स्टेशनमध्ये पाच तास बसून ठेवणारे या महाशय गडकरी मॅडम यांच्यामुळे आज मालेगाव तालुक्याच्या पोलीस प्रशासनाची मान खाली गेले आणि आज पूर्ण इज्जत पोलीस प्रशासनाची कोणामुळे जाते तर गडकरी मॅडममुळे. म्हणून तुम्ही एका पोलीस निरीक्षकाला वाचवण्यासाठी पूर्ण
भूमाफियांचा सुळसुळाट चालू असून अनेक कोणाच्याही जमिनी विकून टाकायच्या, कोणालाही आमिष द्यायचं, कोणालाही असं टोकन द्यायचं, त्या परस्पर जमिनी विकायचं. असं मालेगाव शहरात आता गेल्या काही महिन्यापूर्वी काही जण जेलमध्ये गेले, चांगले चांगले घरातले लोक आहेत. आणि आज या आदिवासी बांधव आज एकशे सात सोयगाव येथील दौलती शाळेसमोरील जागा त्या दादागिरीने, त्या भूमाफियांनी कोणाच्या आशीर्वादाने त्यांचे घरं तोडले. मालेगाव शहरात इतकी दादागिरी आणि मालेगाव शहरात शिक्षण मंत्री सारखे मंत्री महोदय असताना आज या आदिवासी बांधवांना आज तिसरा दिवस इथं आहे आणि त्यांना आज बसावं लागू राहिलं. अद्याप त्यांचे कोणी विचारपूस करायला सुद्धा कोणता नेता आला नाही, ना कुठला अधिकारी आला नाही. त्यांना ठोस त्यांना काय आहे त्यांना एक शब्द द्यावा आणि जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मग तो कुठलाही असो, कुठलाही प्रशासनाचा अधिकारी असो, कोणाच्या आशीर्वादाने ते तोडण्यात आले त्याची कारवाई झालीच पाहिजे आणि या गोरगरीब माता भगिनींना त्यांना न्याय दिला पाहिजे.
आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी व लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाचे आंदोलन आहे. या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. आज या तीन दिवसामध्ये लहान लहान मुलं, सत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे म्हातारे माणसं या एवढ्या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये आज बाहेर बसलेले आहेत. येताना इथून अप्पर पोलीस अधीक्षक साहेब रोडावर जातात, कलेक्टर साहेब जातात, तहसीलदार साहेब जातात, सर्व अधिकारी जातात. म्हणजे कोणाचंही या आंदोलनावर लक्ष नाही. म्हणजे इथं कुठंतरी कुठल्या तरी मोठ्या हक्काचा हात आहे. आपण बीड जिल्ह्यात तर दाखवतो कंटिन्यू, पण या मालेगावात सुद्धा कोणीतरी या हक्का या छोट्या हक्काच्या वरती मोठ्या हक्के आहेत. आणि जर आम्हाला जर आता न्याय नाही मिळाला तर आम्ही सत्तावीस तारखेला आम्ही या सर्व आदिवासींना घेऊन कलेक्टर साहेबांकडे आम्ही पायी मोर्चा काढणार आहोत.